नमस्कार, मी शेफ अक्षय नारलावार. हॉटेल इंडस्ट्रीमध्ये मागील बारा तेरा वर्षापासून आम्ही काम करतोय. हॉटेल इंडस्ट्रीमध्ये सर्वात मोठा प्रॉब्लेम असतो आपल्याकडे की आपल्याकडे आचारी मिळत नाही आहे, त्यांच्यासाठी टेस्ट चेंज होते प्रत्येक वेळेस, त्यासाठी लागणारी कॉस्टिंग आहे. ह्या सर्व गोष्टींचा आम्ही अ, अडचण लक्षात घेता आपणासाठी खास काही मसाले आणलेले आहेत, काही प्रीमिक्स आणलेली आहेत. त्यातली आज आपण बनवणार आहोत बिर्याणी, प्रीमिक्सची बिर्याणी. त्या टाकणार आहे पॅनमध्ये, त्यामध्ये पनीर, त्यानंतर आपण याच्यात टाकणार आहोत आपला बिर्याणीचा प्रीमिक्स मसाला, जो इन्स्टंट बिर्याणी आपण याची बनवणार आहोत. भाजीला असा छान स्मोकी फ्लेवर आलेला आहे आपल्या, त्यामुळे थोडंसं आपण पाणी टाकतोय. बॉईल केलेला राईस, गॅस आपण हा बंद केलेला आहे आता. ही तयार झाली आपली प्रीमिक्स मसाला बनवलेली बिर्याणी. ही तयार झाली आपली व्हेज दम बिर्याणी एकदम तयार. या, या. कशी झाली?
एकदम झकास झाली.